नमस्कार आणि मी सारिका. पाहूया आजची ऑफर काय आहे हे मी तुम्हाला सांगितलं. ऑफरचे शॉर्ट व्हिडिओ सगळ्यात लवकर बघत जा, म्हणजे लवकर लवकर बुकिंग होत जाईल. तर कधीही लवकर लवकर न येणारी ही क्रिस्टलची नवग्रह चौकी, त्याच्यावर नवग्रह सोप, मिक्स फ्रुटी सोप आहे हा, पण ह्याच्यावर मी नवग्रहाची रेकी करत आहे, त्यामुळं त्याबरोबर हा सोप पूर्णपणे फ्री आहे. ही क्रिस्टलची चौकी तुम्हाला कुठंही मिळणार नाही आहे, कारण हे आपलं आणि आपलं म्हणजे फक्त माझं प्रोडक्ट्स आहे. त्यामुळं ही सुंदरशी नवग्रह चौकी तुम्हाला ऑफर प्राईजमध्ये हवी असेल आणि त्याचबरोबर घरातल्या सगळ्यांनी जेवढे दिवस तुम्हाला पुरेल, 3 दिवस, 4 दिवस, 1 दिवस, जे काही पुरेल ती ही नवग्रहाचा साबण हे तुम्हाला याबरोबर फ्री मिळणार आहे. म्हणजे शनीची साडेसाती असू दे, बुधाची दशा चालू असू दे, गुरुची असू दे, राहुकेतूची असू दे, कशाची असू दे, या सगळ्यामधनं तुम्हाला मुक्ती मिळणार आहे. तर ज्यांना घ्यायची आहे या ऑफर प्राईजमध्ये, ऑफर प्राईज परत परत लवकर येत नाही. 15 दिवसापूर्वी आली होती, त्याच्यावर आज आली आहे आणि यापुढं येईल का नाही हे मला माहीत नाही. तर प्लीज सगळ्यांनी ऑफरचा लाभ घ्यावा. वरती दिलेल्या नंबरवरती पटकन बुकिंग करून टाका.